प्रसिद्ध यूट्यूबर ध्रुव राठी विरोधात गुन्हा दाखल. ओम बिर्ला यांच्या मुलीविरुद्ध वादग्रस्त पोस्ट केल्याचा आहे आरोप. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या मुलीबद्दल एका पॅरोडी अकाउंटवरून एक्सवरून फेक मेसेज पोस्ट केल्याप्रकरणी सायबर पोलिसांनी लोकप्रिय यूट्यूबर ध्रुव राठी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. बिर्ला यांची मुलगी संघ लोकसेवा आयोगाची परीक्षा न देता उत्तीर्ण झाली असा दावा या पॅरोडी अकाउंटवर करण्यात आला. महाराष्ट्र सायबर विभागाने याबाबत माहिती दिली आहे. महाराष्ट्राच्या सायबर क्राईम विभागाच्या म्हणण्यानुसार ओम बिर्ला यांची मुलगी अंजली बिर्ला हिने परीक्षा न देताच लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे ट्विटर ध्रुव राठी नावाच्या ट्विटर हँडलवरून करण्यात आले आहे. या प्रकरणी बिर्ला यांच्या नातेवाईकांनी भारतीय न्याय संहितेअंतर्गत बदनामी, अपमान आणि खोटे विधान केल्याप्रकरणी IT कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र हे फेक मेसेज असून ध्रुव राठीचा याच्याशी काही संबंध नाही. पॅरोडी अकाउंटवरून ही पोस्ट करण्यात आली. या प्रकरणाचा तपास सुरू आहे अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली आहे. दिवसेंदिवस ध्रुव राठी हे तरुणांमध्ये क्रेज निर्माण होत आहे आणि त्यांचे फॉलोअर्स पण खूप आहेत, परंतु एका फेक अकाउंटवरून ही माहिती पसरवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या अकाउंटच्या बायोमध्ये असं लिहिलं होतं की हे एका चाहत्याने तयार केलेले पॅरोडी अकाउंट आहे, ज्याचा ध्रुव राठीच्या अधिकृत खात्याशी काहीही संबंध नाही. अंजली बिर्ला यांच्याबद्दल पोस्ट केल्याप्रकरणी मी माफी मागतो. मला वस्तुस्थितीची जाणीव नव्हती. मात्र या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत की हे अकाउंट फेक करून अशी माहिती कशी प्रसिद्ध करण्यात आली.